बाबतच्या चौकशी अहवाल. नमस्कार, मी मनश्री पाठक, बातमीपत्रात आपलं स्वागत. बातमीपत्राच्या सुरुवातीला बातमी आहे अर्थातच पुण्याच्या पावसाची. पुणे जिल्ह्यात मुसळधार पाऊस बरसतोय. सिंहगड रोड परिसरात कमरे इतकं पाणी साचलेलं आहे. लोकांच्या घरांना पाण्याचा वेढा पडलाय. पुणे जिल्ह्यातल्या सर्व शाळांना आज सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. त्यामुळे प्रशासनानं नागरिकांना खबरदारी घेण्याचं आवाहन केलंय. घेण्याचं आवाहन केलंय. बघतोय पुण्यातली ही दृश्य आहेत. नागरिकांना खबरदारी घेण्याचं आवाहन तर प्रशासनानं केलेलंच आहे, मात्र अक्षरशः पुण्याच्या चौका चौकात कमरे इतकं पाणी साचलेलं आहे. पुण्यात रात्रीपासूनच मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे. पुण्याला रेड अलर्ट सुद्धा जारी करण्यात आलाय. सध्या अग्निशमन आणि आणीबाणी सेवेतर्फे पुणेकरांना मदत केली जाते. सध्याची ही दृश्य आपण बघतो आहोत. सिंहगड रोड परिसरातली ही दृश्य आहेत. या ठिकाणी कमरे इतकं पाणी साचलेलं आहे. जनजीवन पूर्णतः विस्कळीत झालेलं आहे. पुण्यातल्या भिडे पुलाला सुद्धा पाणी लागलेलं आहे. त्याच्यामुळे शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. आपण बघतोय की नागरिक या कमरे इतक्या पाण्यातून वाट काढतायत. प्रशासनानं आवाहन केलेलं आहे की नागरिकांनी अत्यावश्यक कामाशिवाय घराबाहेर पडूच नये. आज पुण्याला पावसाचा रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे प्रशासन आणि आपत्कालीन व्यवस्था या सज्ज करण्यात आल्या आहेत. तर पुण्यातल्या अनेक भागात पूरस्थिती निर्माण झाली आहे. घरांमध्ये देखील पाणी शिरलेलं आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पुणे जिल्हाधिकाऱ्यांशी फोनवरून संवाद साधलाय. बचाव आणि मदत कार्यासाठी सतर्क राहण्याच्या सूचना अजित पवारांनी दिलेल्या आहेत. तर पुण्यामधली परिस्थिती लक्षात घेता अजित पवारांनी पुणे जिल्हाधिकाऱ्यांशी फोनवरून संवाद साधलेला आहे. पुण्यातल्या परिस्थितीची त्यांनी माहिती घेतली आहे. त्यासोबतच मदत कार्य, बचाव कार्य याकरता सतर्क राहण्याच्या प्रशासनाला सूचना दिलेल्या आहेत. आपत्कालीन व्यवस्थापन यंत्रणा ही सुद्धा आता सज्ज ठेवण्यात येते. पुण्यामध्ये ही परिस्थिती नेमकी कशामुळे उद्भवली यावर आता वेगवेगळे मतमतांतर देखील प्रदर्शित केले जात आहेत. मात्र सध्याची पुण्यातली परिस्थिती ही अतिशय भीषण अशीच म्हणावी लागेल, कारण पुण्यामध्ये अनेक परिसरात कमरे इतकं पाणी साचलेलं आहे. घराघरांमध्ये पाणी शिरलेलं आहे. पुण्यातली परिस्थिती आणि एकंदरीत पूर परिस्थिती पाहता पुण्यातल्या शाळांना, विशेषतः पुणे शहर आणि पिंपरी चिंचवड मधल्या शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. रस्त्यांना अक्षरशः नद्यांचं स्वरूप आलेलं आपण बघतो आहोत. ही लाईव्ह दृश्य पुण्यातली आपण बघतोय. नागरिकांना एकमेकांच्या मदतीनं मानवी साखळी करत कमरे इतक्या पाण्यातून वाट काढावी लागते. नागरिकांनी घराबाहेर पडू नये अशा सूचना आता लाऊडस्पीकरवरून दिल्या जात आहेत. दुसरीकडे हे भिडे पुलाची दृश्य आपण बघतोय. खडकवासल्यातून मुठा नदीपात्रात विसर्ग सुरू आहे. सिंहगड रोड परिसरात कमरे इतकं पाणी साचलंय, तर भिडे पूल सुद्धा पाण्याखाली गेलेला आहे.